नमस्कार मैत्रिणींनो, आमचा व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. राम प्रहरी पूजे मी विठू माऊलीला, चंदनाचा टिळा शोभे विठूच्या कपाळा. राम प्रहरी पूजेती मी विठू माऊलीला, चंदनाचा टिळा शोभे विठूच्या कपाळा. तुझ विन नाही कोणी मला मायेचं, तुझ विन नाही कोणी मला मायेचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. आषाढी नित्य वारी आहे पंढरपुरी, तुझ कृपा राहू देवा माझ्या भक्तावरी. आषाढीची नित्यवारी आहे पंढरपुरी, तुझ हीच कृपा राहू देवा माझ्या भक्तावरी. तुझ्यामुळे दिवस आले मला भाग्याचे, तुझ्यामुळे दिवस आले मला भाग्याचे, वेड मला लागलं या दत्त दत्त वेड मला लागलं या पांडुरंगाचं. फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. माया रुक्मिणी उभी दिनाची माऊली, दीन दुबळ्याचा भक्तावा नवसाला पावली. माया रुक्मिणी उभी दिनाची माऊली, दीन दुबळ्याच्या भक्ताला नवसाला पावली. तुका म्हणे तिथे तीर्थ घेऊ चंद्रभागेचं, तुका म्हणे तीर्थ घेऊ चंद्रभागेचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं.